चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन, श्रेया तसेच पाचवी नवोदय पूर्वतयारी, पाचवी स्कॉलरशिप पूर्वतयारी, पाचवी सहावी सैनिक स्कूलच्या पूर्वतयारीची ही तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या <clears throat> मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे विभाजक विभाज्य हा घटक अभ्यासत आहोत. मागं आपण 2 दिवस झाला हा घटक अभ्यासत आहोत. विभाज्यतेच्या कसोट्या हा घटक आपण अभ्यासलेला आहे. तर पहा, आपल्याला या ठिकाणी 40चे मूळ अवयव कोणते? आपल्याला 40चे अवयव पाडायचेत. 40चे काय करायचे आपल्याला? अवयव पाडायचे आहेत. तर मग पहा, 40चे अवयव पाडा. 40ला सर्वात अगोदर कोणत्या संख्येने भाग जातो? मूळ संख्येने. पहा, मूळ संख्या माहिती आहेत कोणत्या आहेत? आपण अभ्यासलेले आहेत. 2, 3, 5, 7, 11, 13 या काय आहेत? मूळ संख्या येतात. मग सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 2 न भाग जाते का? जाते. त्याची विभाज्यतेच्या कसोट्या काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला 2 ने भाग जातो. मग इथे 0 आहे, 2 न भाग जाते, बेदुनी 4 0 का आलं 20. परत या 20ला 2 न भाग जाते का? जाते. बेन 10 20, बे 1 बे 0. परत 10ला 2 न भाग जाते का? जाते. बे पंचे 10, तर काय आलं 5. 5ला 5नच भाग जाते, 5 1 5. मग या 40चे मूळ अवयव काय आहेत? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5 हे 40चे अवयव आहेत. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. 42 व 30 चे सामायिक अवयव कोणते? पहा, 42 आणि 30 चे आपल्याला सामायिक अवयव काढायचे. काय करायचे? 42 आणि 30 चे सामायिक अवयव आपल्याला काढायचे. आता या 42 ला 2 न भाग जाते का? भाग जाते का नाही हे पाहण्यासाठी काय करतो आपण, तिथे एकक स्थानी का आहे? 0 आहे, 2 आहे, 4 आहे, 6 आहे, 8 आहे, तर 2 आहे. मग काय होतो? 42 ला 2 ने भाग जातो. बे दुनी 4, बे एक बे. आता 2 न 21 आलं, 2 न भाग जाते का नाही? 2 पेक्षा पुढची संख्या घ्या 3, 3 न भाग जाते का? जाते. 3च्या पाड्यात आहे, 3 7 21. किंवा 3ची कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3 ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. संख्येतील अंकाची बेरीज 2 आणि 1 3, 3 ने भाग जातो, 3 7 21. आता काय आलं? 7. 7 मूळ संख्या, मूळ संख्येला त्या संख्येने भाग जातो. म्हणजे 42 चे अवयव काय आले? 2 गुणिले 3 गुणिले 7. 30 चे अवयव काय आहेत? 2 न भाग घाला, बे एक बे 1 उरला 10 झाले, बे पंचे 10, 15 आलं. 3 न भाग घाला, 3 पाचा 15, 3च्या पाड्यात आहे 15, किंवा 5 आणि 1 6, 6ला 3 ने भाग जातो म्हणून 15ला 3 ने भाग जातो. 5 न भाग घाला, 5 1 5. मग काय आले? 30 चे अवयव काय आले? 2 गुणिले 3 गुणिले 5. 2 गुणिले 3 गुणिले 5. मग आता ह्याच्यातले आपल्याला काय म्हणतंय? सामायिक. सामायिकचा अर्थ काय होतो? सामायिक म्हणजे समान, दोन्हीकडे बी समान असलेले. मग आता सामायिक अवयव कोणते आहेत आता ह्याच्यातले? हे दोन्ही ठिकाणी 2 आहे, 2 गुणिले दोन्ही ठिकाणी 3 आहे, म्हणजे 2 आणि 3 हे दोन अवयव का आहेत? सामायिक आहेत. नलावडे, घुले, समर्थ, सई, नरखेडकर, धपाटे, दुधाळ, शेख, सावंत. 2 आणि 3 हे का आहेत? सामायिक अवयव आहेत. आलं का लक्षात? असाच पुढचा प्रश्न पाहू आपण.
30, 36 व 42 यांचे सामायिक अवयव कोणते? सामायिक अवयव कुणाकुणाचे? 30, 36 आणि 42. हे 30, 36 आणि 42. आता 30चे सामायिक अवयव 30ला 2 न भाग जाते का? जाते. बे एक बे, 3 मधून 1 गेला, 1 उरला, पुढे 0 आहे, 10 झाले, बे पंचे 10, का आलं? 15. 15ला 3 न भाग जाते, 3च्या पाड्यात आहे, 3 5 15. 5ला 5 न भाग जाते, 5 1 5. याला 2 न भाग जाते का? एकक स्थानी 6 आहे ह्याच्या, 2 न भाग जाते, बे एक बे, 1 उरला, 16 झाले, बे आठी 16. परत 92 18. 9 हे 3च्या पाड्यात आहे, 3 न भाग जाते, 3 त्रिक 9, 3 1 3. 42ला 2 ने भाग जातो, बे दुनी 4, बे एक बे, काय आलं? 21. 21ला 2 ने भाग जातो का? नाही. 3 ने भाग घाला, 3 7 21. 7ला 7 न 7 ही मूळ संख्या आहे, 7ला 7 न भाग घाला, 7 1 7. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 30चे अवयव काय आले? 2 गुणिले 3 गुणिले 5. 36चे काय आले? 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3. 42चे काय आले? 2 गुणिले 3 गुणिले 7. आता आपल्याला नेमकं सामायिक अवयव, सामायिक अवयव तिघाचे बी तिन्ही ठिकाणी 2 आहे का? आहे. मग हे सामायिक झाला. आता तिन्ही ठिकाणी 3 आहे का? आहे. तिन्ही ठिकाणी 3, मग 3 झाला. तिन्ही ठिकाणी 5 आहे का? नाही. तिन्ही ठिकाणी आणखी दुसरा 2 आहे का? नाही. तिन्ही ठिकाणी आणखी एक 3 आहे का? नाही. तिन्ही ठिकाणी 7 आहे का? नाही. म्हणजे 2, 3 हे काय झाले? 2 आणि 3 हे सामायिक अवयव झाले. 2 आणि 3 हे काय सामायिक अवयव झाले. सई, श्रेया, नलावडे, कोळपे, वेदिका, आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण.
30 या संख्येचे एकूण विभाजक व अवयव किती? पहा, 30चे आपल्याला विभाजक आणि अवयव विचारले. आता 30चे अवयव आपण विभाजक कसे पाडतो? असे एक लांबट आयताकृती चौकोन करायचा. पहिला अवयव 1, कोणत्याही संख्येला 1 ने भाग जातो. लहान अवयव 1 आणि मोठा अवयव कोणता? 30. 2 ने भाग जातो का? जातो. 2 ने भाग घातल्यावर काय येते? 15. 3 ने भाग जाते का? जाते. 3 ने भाग घातलं तर 3 10 30. 4 ने भाग जातोय का? नाही. 5 ने भाग जातोय. 5 सख 30. 5 सख 30. म्हणजे हे काय झाले? 30 चे विभाजक झाले. 1 2 3 5 6 10 15 आणि 30 हे काय आहे? 30 चे विभाजक आहे. मग आता 30 चे अवयव म्हणते 2 न भाग जाते का बघा. बे एक बे बे पंचे 10, 3 न 3 5 15, 5 न 5 1 5. म्हणजे या 30 चे अवयव काय काय तर 2, 3, 5 हे 30 चे अवयव आहेत. विभाजक 1 2 3 5 6 10 15 30 हे विभाजक आहे. 1 2 3 5 गुळवे 6 राहिलं लिहायचं, 6 राहिलं लिहायचं. प्राजक्ता घुले, कोठावडे, सावंत. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 35च्या सर्व विभाजकाची बेरीज किती?
35च्या विभाजकाची बेरीज पहा. 35चे विभाजक काय आहेत? 1, 35, बरोबर आहे. त्याच्यानंतर 5, 3 भाग जाते का? नाही, 5 न, आणि 7, हे विभाजकच एवढे आहेत. 1, 5, 7, 35. बेरीज करा, 1 अधिक 5 अधिक 7 अधिक 35. बेरीज सोपं जाण्यासाठी या 35ची आणि 5ची बेरीज करा, किती झाली? 40 अधिक 7 आणि 1 8, 48. 7 आणि 1 8, 48. म्हणजे बेरीज काय आली? तर बेरीज आली 48. आलं का लक्षात? बेरीज किती आली? 48 आली. पुढचा प्रश्न, 120च्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान विभाजकातील फरक किती? आता आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते व लहान विभाजक एक असतो. कोणती संख्या असू द्या, प्रत्येक संख्येचा विभाजक एक असतो, सर्वात लहान. मग आपल्याला प्रश्न काय म्हणतोय? सर्वात मोठ्या व सर्वात लहान विभाजकातील फरक. सर्वात मोठा विभाजक 120चा मोठा विभाजक आणि हे लहान विभाजक.
सर्वात मोठा विभाजक तीच संख्या 120 वजा लहान विभाजक 1. 120 मधून 1 गेले किती राहिले? 119. 120 मधून 1 गेले किती राहिले? 119. आलं का लक्षात? कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक व सर्वात लहान विभाजक तीच संख्या असते. पहा पुढचा प्रश्न, 5चे पहिले 4 विभाज्य लिहा. प्रश्न काय म्हणते बघा, 5चे पहिले 4 विभाज्य लिहा. 5चे पहिले 4 विभाज्य लिहा. व्हेरी गुड श्रेया नरखेडकर. विभाज्य म्हणजे 5चे विभाज्यचा अर्थ काय होतोय? 5ने भाग जाणाऱ्या संख्या. म्हणजे 5, 10, 15, 20. 5च्या पाड्यातील संख्या. पहिल्या 4 म्हणते ही 1, 2, 3, 4. गुळवे, नलावडे, जगताप, नवनाथ आणि पूनम जगताप, सॉरी नवनाथ जगताप, सई गडाख, जाधव, यादव, हिरवे, खेडकर, धपाटे, वेदिका, प्राजक्ता. आलं का लक्षात? 5चे विभाज्य 5, 10, 15, 20. त्यानंतर 20चा सहावा विभाज्य कोणता? काय म्हणतंय? 20चा सहावा विभाज्य कोणता?
Salunkhe, Sai, very good. Gulve, very good. Gulve सर्वप्रथम, त्यानंतर सई, साळुंखे, श्रेया, शेख, दुधाळ, नलावडे, प्राजक्ता, खेडकर, जाधव, आरोही. पहा आता या 20चे विभाज्य 20 एक 20, 20 दुनी 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पंचे 100, 20 संग 20चे, 20चा सहावा विभाज्य 1 2 3 4 5 6, सहाव्या विभाज्य काय आला 120. आलं का लक्षात? काय अवघड आहे ह्याच्यामध्ये? काहीच अवघड नाही, किती सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न, 15च्या सर्व विभाजकाची 15च्या सर्व विभाजकाचा गुणाकार किती? तर पहा 15चे विभाजक काय काय पडतात? 1 15, 2 भाग जाते का? जायना गुरुजी. काय मग 3 5, 1 3 5 आणि 15 यांचा गुणाकार म्हणले. पहा हे 3 1 3, 3 5 15, या तिघाचा गुणाकार काय आला 15, 15 गुणिले 15. श्रेया, कदम, सावंत, साळुंके, नवनाथ, दुधाळ, सई, गरुड, कोळपे, खेडकर, आरोही, परीट, पायस. तर पहा 15च्या विभाजकाचा गुणाकार किती आला? 225, 225.
पुढचा प्रश्न घ्यायचा आहे आपल्याला. 120 व 90 यांच्या किंवा यांचे सामायिक अवयव कोणते? कोणाचे? 120चे आणि 90चे. 120चे अवयव पाडा. 3 चौक 12 0, 2 न भाग जाते, बेदोनी 4 0, परत 2 न भाग जाते, बे 1 बे 0, परत 2 न भाग जाते, बे पंचे 10, परत 5 न भाग जाते, 5 1 5. 90चे 2 न भाग जाते, 2 न भाग घातले का बे चौक 8, 1 उरला, बे पंचे 10, 45 आलं. 4 आणि 5 9, 3 न भाग जाते, 3 1 3, 1 उरला, 3 5 15, परत 3च्या पाड्यात आहे 15, 3 न 5 न 5 1 5. मग आता आपल्याला काय म्हणतंय, या 120चे सामायिक अवयव 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5 आणि 90चे 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5. आता या दोघातले सामायिक काढायचे आपल्याला. हे 3 आहे का दोन्ही ठिकाणी आहे? हे 3 कॉमा, हे दोन्ही ठिकाणी 2 आहे का? हा 2. पुढं इथं 3 आहे, वर 3 आहे का? नाही. इथं 5 आहे, वर 5 आहे का? आहे गुरुजी 5. म्हणजे 2, 3, 5 हे झाले सामायिक अवयव. 2, 3, 5 हे काय झाले? सामायिक अवयव. चला, आपल्याला उद्याच्या तासिकेमध्ये अपुर्णांक या घटकाला सुरुवात करायची आहे. महत्त्वाचा घटक आहे अपुर्णांक. चला, 8:30 वाजलेले आहेत, या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.